श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर चला, मी आज तुम्हाला माझ्या अंगणातली तुळस दाखवणार आहे. बऱ्याचशा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे तुळशीचा, तर तेव्हा मी तिची छाटणी केली होती आणि काही नाही हो, फक्त मी असं काहीतरी एक वेगळं खत टाकते की ज्याने माझी तुळस सदाही भरलेली असते. आणि ते खत कोणतं आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला, वेळ ना जास्त वाया घालवता मी तुम्हाला माझी तुळस दाखवते. चला आता तुम्ही माझ्याबरोबर. थोडीशी मेहनत घ्यावी लागते, जास्त काही नाही पण आहे. तर ही बघा आहे माझ्या अंगणातली ही तुळस, बघू शकता तुम्ही. ते एकदम ओरिजिनल. आणि हे काही मी जास्त कुठून तिला आणून लावलेली नाही आहे. ह्या तिच्या मंजुळा मी टाकलेल्या होत्या आणि त्यातही पावसाळ्यामध्ये ही आलेली आहे. तर बघू शकता तुम्हीही किती छान आहे ते. हे बघा, छाटणी केल्यावर तिचं जे खालचे शेंडे आहेत ते असे हिरवेगार येतात, बघू शकता तुम्ही. आता ह्या मंजुळा मी आठवड्यातनं दोन तीन वेळेस तोडून टाकते. आता ह्या ज्या काही कवळ्या आहेत आणि ह्या काही थोड्याशा आता बियाचं तयार होऊ राहिले. तर बघू शकता हे जेवढे आणि सिक्रेट खत तुम्हाला मी सांगत आहे. तर बघू शकता, हे बघा सावलीमध्ये मी बसू शकते, एवढी माझी तुळस आहे ही बघा. तर सिक्रेट खत म्हणजे मी गाईचं शेण टाकते, दुसरं काही टाकत नाही. आणि मेन खाली माती, तुम्हाला माती पूर्ण काळी घ्यायची नाही आहे, चिकन माती, आणि पूर्ण तुम्हाला लाल मातीही घ्यायची नाही आहे, जेणेकरून त्या काळ्या मातीमध्ये आणि लाल मातीमध्ये ते आपलं जे मुळे असतात त्या अशा एकमेकाला जॉईन होऊन जातात, त्या पसरत नाही खाली. आणि ही जागा जी आहे खाली नुसतं मुरुम आहे आणि वरतून थोडीशी काळी माती टाकलेली आहे आणि त्याच्यातच हे तुळशीचे मी रोपं लावलेले आहेत. बस बघू शकता तुम्ही, सावलीमध्ये बसूनच तुळशीच्या सावलीतच बसून मी तुमच्याशी बोलते आहे. इतके सारे रोपं आलेले आहेत खाली हिच्या मंजुळा पडून, तर मी इथे उपटून टाकते, कारण जेणेकरून मुलं इथं बसतात, खेळतात तुळशीच्या सावलीमध्ये. आता ऊन जास्त होत आहे, हिच्या सावलीमध्ये भरपूर जागा आहे अशी, तर मुलं इथं मी सारून घेतलेलं आहे आणि इथं मुलं खेळतात, माझे दोन्हीही मुलं खेळतात.
तर तुम्हीही काहीही काळजी करायची नाही आहे, फक्त तुम्ही शेण आणा, तुम्हाला जर भेटलंच किंवा वाळलेल्या गौऱ्या, पण ते गाईच्या पाहिजेल आहेत, पण ते शेण तुम्ही तिथं टाका, तर तुमची तुळस दोन दिवसात तीन दिवसात जसं तिला ते खताचा तिला तो इफेक्ट होईल त्या शेणखताचा, तर तशी तुमची तुळस भरली जाईल. बघू शकता आहे का नाही किती मोठी सारी तुळस आहे. हे बघा, दोन आहेत ह्या, एक नाही आहे, एक एकीचं खोड इकडं आहे आणि एकीचं खोड ही इथं आहे. तर हे बघा, तर अशी आहे माझ्या अंगणातली ही तुळस. खूप सारे जण विचारतात, अगं बाई तू हिला काय खायला देते एवढं? तर मी अहो मी काही देत नाही, शेण सोडून आणि पाणी सोडून. हो, पण पाण्याची मी रखड जास्त घेते, कारण आता ऊन जास्त होत आहे आणि भर उन्हातच आहे ती, तर तिला नेहमी गारवा असावा म्हणून मी तिला सकाळ आणि संध्याकाळ तिला मी बादलीभर तरी पाणी घालते. स्पेस मोठा असल्यामुळे पाणी खाली जिरलं जातं, मुरुम आहे खाली जास्त करून, मुरुमाने खाली पाणी खाली निघून जातं, जास्त गारवा धरत नाही, म्हणून ती कंटिन्यू मला तिला गार ठेवावं लागतं उन्हाळ्यात, जास्त करून उन्हाळ्यामध्ये. मागच्या वर्षी अशा तुळशी पाठीमागच्या साईडला होत्या आणि ह्या वर्षी मी स्पेस करून घराच्या एकदम पूर्वी बाजूला लावलेल्या आहेत ह्या. तर अशा आहे माझ्या या अंगणातल्या तुळशी. छान वाटतं हो असं काहीतरी तुळशीच्या खाली असं बसणं, सावलीमध्ये तिच्याशी बोलणं, तिच्या मंजुळांबरोबर खेळणं, तिच्या पानांबरोबर खेळणं. तर असं आहे माझं हे दारातली तुळस, अंगणातली तुळस. तर तुम्हीही असंच तुमच्या अंगणात छोटीशी तुळस लावा. काहींच्या तुळस वाढत नाही तर त्यालाही असंख्य कारणे असतात. तर म्हणतात आपण काही दोष वगैरे असतो किंवा वाईट शक्ती, त्याच्यामुळं तुळ तुळस वाढत नाही. तर असेल हे कदाचित, मला हे माहीत नाही, असूही शकतं. नंतर माझ्या अंगणातल्या तुळशी तर भरपूर जणं घेऊन जातात, कारण खाली जेवढे मंजुळं पडतात तर उन्हाळ्यात ते भरपूर जणी ज्या मावश्या आहेत आसपासच्या ज्या येतात, कारण कंपाऊंडला आम्ही गेट केलेलं नसल्यामुळं त्या ज्याला हवे ते घेऊन जातात. पण मी त्यांना फक्त नेताना एकच सांगते की तुम्ही मला विचारून तुळस घेऊन नका जाजो, कारण तुम्ही मला विचारलं माझं जीव खूप खालीवर होतो का माझ्या इथली तुळस कोणतरी घेऊन जाते. मला ना विचारताना आवाज देता तुम्ही ह्या तुळशी घेऊन जात जा. आणि ती तुळशी माता म्हणजे एक प्रकारची लक्ष्मीच आहे आपली, तिने आपल्या ह्याच्यातली लक्ष्मी आपण कोणाला देऊ शकतोय का, तर नाही. म्हणून मी सांगते त्यांना का तुम्ही मला न विचारता माझ्या अंगणातले रोपं तुम्ही घेऊन जात जावा. आणि तर आता हिची मला हे मंजुळा तोडायच्या आहेत, पण हे बघा थोड्याशा कवळ्या आहेत आणि काही थोड्याशा मोठ्या झालेल्या आहेत ह्या.
तर संध्याकाळी मी आता हिला तोडेल चारच्या नंतर, आता नाही. आता उन्हात जर तोडलं तर थोडंसं जरी हात लागला वरच्या शेंड्याला तर लगेच उन्हाने ते कोमजतात पानं बिचारे, त्याच्यामुळं तिला मला हात लावायचा नाही आहे. तर संध्याकाळी मी तिला तोडेल. तर असेच तुम्ही ही ट्रिक वापरा शेणखताची, तुमची तुळस इतकी मोठी होईल का तुम्हालाही वाटेल अरे बापरे ही कशी इतकी वाढली म्हणून. दोन तीन दिवसांनी त्याचा इफेक्ट खरंच जाणवतो. तुम्हीही नक्कीच हा प्रयोग करा तुमच्या तुळशीला. आणि कुंडीत तुळस न लावता एक गोणी घ्यायची. गोणीचं म्हणजे तुळस तुम्ही कुंडी मोठी घेतली तर चांगलीच आहे, कारण जेवढी मोठी कुंडी असेल तेवढी मोठी तुमची तुळस मोठी होते त्या कुंडीमध्ये. कारण ज्या मुळ्या आहेत त्या फाकायला, ज्या पसरायला त्यांना मोकळा स्पेस भेटतो. छोट्या कुंडी जर लावली तर ती एकच काडी तयार होते, त्याच्या अन्य तुम्ही किती शेंडे तोडले तर ती तुळस वाढत नाही. म्हणून सांगते का मोठ्या कुंडीमध्ये तुम्ही तुळस लावा किंवा एखाद्या गोणीमध्ये लावली तरीही काही हरकत नाही आहे. फक्त तुळस आली आपल्या दारामध्ये बस झालं. ती कशातही लावो, तुम्ही वृंदावनात लावा, गोणीमध्ये लावा किंवा कुंडीमध्ये लावा, तुळस ती तुळसच असते. तिच्या म्हणजे आपण कशात ठेवल्याने तिचं महत्त्व काही कमी होत नाही. तिचं महत्त्व ती कशातही येवो, गोणीत येवो, कुंडीत येवो, वृंदावनात तिचं महत्त्व जे आहे ते तिचं टिकून राहतं. तर मी आज हा तुळशीचं मी तुम्हाला सांगितलं आहे, तर तुम्ही हा नक्कीच हे करा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.